नमस्कार, मी vinit bhonde. मी राजकारण गेलं मिशीत या चित्रपटामधला एक छोटासा कलावंत आहे. हा चित्रपट एक राजकारणावर आहे. राजकारणी जे रंगकर्मी जे असतात त्यांच्यावर, जीवनावर आधारित आहे. ते कसे त्यांचं समाजकार्य करतात, कसं राजकारण करतात, हे सगळं एक विनोदी अंगाने दाखवण्याचा एक आमचा प्रयत्न आहे. आणि या चित्रपटामध्ये हा विनोदी चित्रपट नुसता विनोदी चित्रपट नाही आहे, हा सिच्युएशनल विनोदी चित्रपट आहे. म्हणजे घटना एक प्रकारच्या विनोदी आहेत. वेगवेगळ्या घटनांचं जसं विनोद निर्माण होतो तो एक चित्रपट आहे. तो प्रवास आहे एका व्यक्तीचा आणि मग तो काय होतं पुढं या चित्रपटामध्ये त्याचं हे दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे मकरंद अनासपुरे, आपला मराठवाड्यातला मक्या याने, आणि त्याने अप्रतिम दिग्दर्शन केलं आहे. आणि मकरंददादाची खासियत अशी आहे की त्याला माहिती आहे या चित्रपटामधनं प्रत्येक आर्टिस्टकडनं कसं काम काढून घ्यायचं. या पिक्चरमधले खूप असे फार मोठे सेलिब्रिटी नाही आहेत, पण ताकदीचे कलावंत आहेत. आणि ह्या ताकदीच्या कलावंतांकडनं कशा पद्धतीने काम करून घ्यायचं हे मकरंददादाला खूप चांगल्या पद्धतीने जमलेलं आहे. आणि हीच या दिग्दर्शनाची एक ताकद आहे, या दिग्दर्शकाची ताकद आहे असं मला वाटतं. विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये मकरंददादाने जे अप्रतिम काम केलं आहे, पण आमचा प्रकाश भागवत, नंतर राजू सोनवणे, नंतर विजय सर यांनी अप्रतिम काम केलेलं आहे. नतीन नितीन सर यांनी तर अप्रतिम काम केलेलं आहे. मी कसं काम केलेलं आहे हे मात्र तुम्ही मला सांगा, कारण मी माझ्या स्व कामाने म्हणजे माझ्या कामाची स्वतःहून तारीफ करणं हे जरा बरं नाही वाटत. पण त्यामुळे तुम्ही हा चित्रपट पहा आणि मला सांगा. चांगलं काम केलं असेल तरी बघा, तरी मला सांगा. वाईट काम केलं असेल तरी बघा आणि तरी मला सांगा. पिक्चर आवडला तरी दहा लोकांना सांगा, शंभर लोकांना सांगा. नाही आवडला तर वीस लोकांना, दोनशे लोकांना जरूर सांगा की हा चित्रपट बघा म्हणून. किती वाईट पिक्चर आहे, कळलं म्हणजे तुम्हाला कळेल की कसा पिक्चर आहे, किती चांगला पिक्चर आहे, हे तुम्हाला कळेल. ओके, त्यामुळे प्लीज या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्या, ही माझी नम्र विनंती. हा चित्रपट हा नुसता चित्रपट नसून हा एक समाजाचं, एक आपल्या आजूबाजूचं जे चाललेलं आहे राजकारणाचं, आपल्या पूर्ण अवतीभोवतीचे जे राजकारणाचा एक चेहरा, एक आरसा दाखवण्याचा प्र प्रतीक आहे असं समजा. हीच माझी नम्र विनंती. त्यामुळे प्लीज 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 या चित्रपटाला भरपूर प्रतिसाद द्या, ही नम्र विनंती. Thank you, love you.